काँग्रेसचे बंडखोर आमदार अब्दुल सत्तार यांनी अखेर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतली. अर्ज मागे घेतला असला तरी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा प्रचार करणार नाही अशी भूमिका अब्दुल सत्तार यांनी घेतली आहे. काँग्रेसनं औरंगाबाद लोकसभेची उमेदवारी नाकारल्यानं सत्तार यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. काँग्रेस पक्षातील सर्व पदांचा राजीनामा सत्तार यांनी दिला. आमखास मैदान इथं जाहीर सभा घेत आपली भूमिकाही जाहीर केली. या सभेत काँग्रेसचे माजी खासदार रामकृष्ण बाबा पाटील यांनी देखील सत्तार यांना पाठिंबा जाहीर केला होता. मात्र तरीही सत्तारांचा उमेदवारीसाठी विचार झाला नाही. कुणाला पाठिंबा द्यायचा याबाबत पंधरा एप्रिल रोजी कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं सत्तारांनी सांगितलं.
मी माझी उमेदवारी आज परत घेतलेली आहे आणि उमेदवारी अर्ज परत घेताना शेवटी सर्व कार्यकर्त्याचा विचार विनिमय करून सेक्युलर मतदान फुटणार नाही याची दक्षता घेणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य मी आज पार पाडले. मी सात दिवस चर्चा करणार, सर्व कार्यकर्त्यांचा विचार विनिमय करणार आणि पंधरा तारखेला कोणाला सपोर्ट करायचा का नाही करायचा हाय मी जनतेचा प्रतिनिधी आहे. जनता जे बोलल, माझे कार्यकर्ते जे बोलतील त्यांच्या आदेशाचा पालन करेल. काँग्रेस पक्षाचा प्रचार करणार नाही.